प्राणवायूसारखी दरवळणारी आपली मराठी भाषा अभिजातच आहे - प्रो. प्रवीण दवणे यांचे प्रतिपादन. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याचा सांगता सोहळा, विद्यार्थी, शिक्षक, महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यांच्या स्पर्धांचे पारितोषिक वितरण. जे ईश्वर असतं ते अभिजात, जे संपत नसतं ते अभिजात. अभिजाततेला सुरूवात नाही ती परंपरा नाही. मराठी भाषा ही काल परवा निर्माण झालेली नाही, ती पूर्वापार चालत आलेली आहे. चंद्र, सूर्य, तारे, वारे, समुद्र तशी मराठी त्यामुळे आपली मराठी भाषा ही कधीच नष्ट होऊ शकणार नाही. मातृभाषेवर जो निस्सीम प्रेम करतो तो जगातल्या प्रत्येक भाषेवर प्रेम करतो. मुळातच आपल्या रक्तात मिसळलेली, प्राणवायूसारखी दरवळलेली अशी आपली मराठी भाषा असल्याचे प्रतिपादन प्रवीण दवणे यांनी केले. या कार्यक्रमास ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, जी.जी. गोदेपुरे, ज्येष्ठ पत्रकार मिलिंद बल्लाळ उपस्थित होते. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिकेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या विविध उपक्रमांचा सांगता सोहळा आणि पारितोषिक वितरण समारंभ महापालिका मुख्यालयातील कैलास नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे संपन्न झाला. या निमित्ताने कवी, साहित्यिक प्रवीण दवणे यांचे मराठी भाषेचे अभिजात सौंदर्य या विषयावर व्याख्यान आयोजित केले होते. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला हे आपले भाग्यच. भाषा केव्हा निर्माण झाली हे आपल्याला सांगता येणार नाही, कारण ती प्रक्रिया आहे. भाषा नेमकी केव्हा निर्माण होते त्याचे कॅलेंडर नाही. मराठीत बोलायचं असते, बोलावं लागतं याची चर्चा पूर्वी नव्हती, पण पुढे काय बिनसलं. भाषेचेसुद्धा मार्केटिंग करता येते हे क्लृप्तीबाजांना कळलं असावं. त्यामुळे जागतिकीकरणाच्या रेट्यात इंग्रजी भाषेचं महत्त्व वाढत असताना मराठी भाषेचेही तितकंच टोकाचं आहे हे अधोरेखित करण्यासाठी आधीच्या पिढ्या कमी पडल्याची खंतही श्री. दवणे यांनी व्यक्त केली.